दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा, 12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळ तो यो शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. तर मंडळी नमस्कार, मी अमोल पुन्हा एकदा आपल्या कोकणवारी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज तारीख आहे 14 मार्च, म्हणजे फाल्गुन पंचमी आहे. तर आजपासून कोकणात शिमगा उत्सवाला सुरुवात होणार आहे आणि जिकडे तिकडे पहिली होळी तोडली जाणार आहे. आणि आम्ही देखील चालू आहे आमच्या भाटलेवाडीची पहिली होळी तोडायला. आणि इकडे सर्व जमलेत वाडीतली मुलं आणि इकडे तुम्ही पाहू शकता, इकडे आमची होळी उभी केली जाते इकडे रात्री. तर खूप अशी मजा असणार आहे आणि वाजत गाजत नाचवत देवाच्या नावाचे फाग घालत आम्ही होळी आणणार आहे. तर तुम्ही बघा कशा पद्धतीने आमच्याकडे होळी नाचवली जाते आणि काय मजा असते. तर तुम्हाला बघायला भेटेल पुढे व्हिडिओमध्ये, व्हिडिओ कंटिन्यू करा. तर त्याआधी आपण चालू आहे सड्यावर होळी बघायला. तर चला जाऊया, होळी तोडून घेऊन येऊया. आणि आता सगळे जमले तिथे, हे बघा. तर मंडळी आम्ही चाललोय आता होळी तोडायला सड्यावरती. बघताय तुम्ही आपल्या वाडीतील सर्व मुलं आहेत इथे जमलेली.
पण आम्ही सांडल्यावर नव्हतो ना आपण.
काय नाही.
आणि आता आंबे वगैरे पण लागलेले आहेत, तुम्हाला दाखवतो. इकडे काजू वगैरे पण तयार होत आहेत हळूहळू आणि करवंद पण हिरवी लागली असतील, तोरण खायला पण भेटतील. होळी दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा, 12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळ तो यो शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा.
माझे होळीचे पाटला लसकांचे बाजूला करण बसूनची
शबास. राशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. तर मंडळी वर्षाचे 12 महिने आहेत, परंतु 12 महिन्यातले 15 दिवस कोकणामध्ये हा शिमगा उत्सव साजरा होत असतो. आणि या शिमगा उत्सवानिमित्त कोकणातील जो कोकणी माणूस आहे हो कामानिमित्त जरी बाहेर असला, मुंबई किंवा इतर ठिकाणी असला तरी देखील या शिमगा उत्सवाला आवर्जून त्याची पावलं ही गावाकडे वळत असतात आणि आपल्या गावची पालखी खांद्यावर घेण्यासाठी तो आतुरलेला असतो. तर नक्कीच मित्रांनो, आजपासून खरं तर या शिमगा उत्सवाला सुरुवात होते आणि सर्व कोकणी माणसं या उत्सवाची आतुरतेने वाट बघत असतात. तर आता आम्ही पोहोचलोय सड्यावरती होळी बघण्यासाठी. बघूया आपल्याला होळी कशी भेटते आणि सगळी मुलं बघा.
पोरांनी काजू बघितल्यावर लगेच धाव घेतला नाही, बघा झुंबड पडले. तर मित्रांनो, कोकणात तुम्हाला काजू नक्की भेटतील, पण प्राजूला शोधायला गेलात ना तर ती प्राजू काय भेटणार नाही तुम्हाला, पण आता काजू नक्की भेटणार. हे बघा सगळे काजू खात आहेत. तर चला रोशन, रोशन ये. आणि रोशनला भेटलाय काजू हा बघा. चला
गोडा मस्त.
पुढे जाऊया, चला पुढे चला ये. आणि ही बघा मित्रांनो कोकणची काली मैना, ही बघा कच्ची आहेत करवंद, पण पिकतील थोडे दिवसात. पण कच्ची असली तरी देखील खायला छान असतात, आंबट गोड. ही बघा झुंबड पडली लगेच यांची. तर चला आता जाऊया पुढे.
नवा करतोय नवा.
होळी शोधायला आलो होतो, होळी शोधून शोधून काही सापडत नव्हती.
आमच्या चटकनात सोन्याची साडी रे.
तर होळी सापडलेली आहे आणि आता आम्ही निघालोय घरच्या दिशेने. नंतर असेल मिरवणूक, सर्व वाडीतले मंडळी येतील आणि फुलं अशी धमाल असेल, तुम्ही बघा पुढे. तर चला आता निघूया होळी घेऊन. ये चला रे. तर मंडळी नमस्कार. आपण गेलो होतो दुपारनंतर होळी तोडायला. होळी शोधायला वेळ गेला, कारण आजकाल कसं जंगलं पण तोडली गेले, त्याच्यामुळे होळी मिळताना मुश्किल होतं. तर आंब्याची आमच्याकडे होळी असते, तर होळी घेऊन आलो. ती ठेवली गेली एका विशिष्ट ठिकाणी, तर गोंडबऱ्यांच्या इथे ठेवलेली आहे. तर आता पुन्हा चाललोय वाडीत. तर तिकडे देवळात आज गुरुवार पण आहे, तर आपल्या आईची महालक्ष्मीची आरती असते दर गुरुवारी, तर आरती करणार, त्यानंतर होळी आणायला जाणार. मग या होळीसाठी वाडीतील सर्व ग्रामस्थ, त्यानंतर महिला वगैरे एकत्र येतात आणि ह्या होळीचा आनंद घेत असतात. तर चला जाऊया आता वाडीत आणि होळीचा आनंद घेऊया. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना फागपंचमी आणि शिमगा उत्सवाच्या मंगलमय हार्दिक शुभेच्छा देतो आणि निघतोय आपल्या वाडीत. चला.
तर नमस्कार मंडळी, आज फाग पंचमी, शिमग्याचा पहिला दिवस. तर आपण दुपारी होळी तोडायला गेलो आणि त्यानंतर होळी घेऊन आलो. आणि आज गुरुवार होता, त्यामुळे महालक्ष्मीची आरती देखील होती देवळात, ती झाली. आणि त्यानंतर होळी वाजत गाजत मिरवत नाचवत मित्रांनो ज्या ठिकाणी आम्ही होळी उभी करतो त्या ठिकाणी घेऊन आलो आणि त्यानंतर होळीला गवताच्या साडीने नेसवलं गेलं. तर मित्रांनो, हा शिमग्याचा पहिला दिवस, आनंदाचा दिवस इथे अतिशय सर्वांनी साजरा केलेला, आनंद लुटलेला आहे. तर आई चंडिका असेल, रवळनाथ, वरदान हिच्या नावाने फाग घातलेले आहेत. त्यानंतर एकमेकांना देखील फाग घालून चिडवलेला आहे. खूप मजा मित्रांनो करत अशी होळी खेळवत खेळवत आम्ही ज्या ठिकाणी उभी करतो मंदिराच्या बाजूला तिकडे घेऊन आलो. त्यानंतर होळी सजवली गेली गवताने आणि मग मानकरी यायचे आमचे गावकर, त्यांच्या हस्ते होळी पेटवली गेली. तर मित्रांनो, असा हा आजचा व्हिडिओ होता. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल मला कमेंट करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये कोकणातील वेगळं काहीतरी घेऊन, आपल्या गावातल्या गमती जमती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत नमस्कार. पुन्हा एकदा हाय रे हाय, हाय रे हाय. जे कोण व्हिडिओ लाईक करणार नाही आणि सबस्क्राईब करणार नाही त्यांच्या जीवात काय नाही रे होली. तर मित्रांनो, शिमग्याचा आनंद घ्या. भेटू पुन्हा लवकरच.